फॉर्म भरलेला आहे अध्यक्षपदासाठी, कशा प्रकारे तयारी आहे?
बाबा, मी गेली दीड दोन महिने झालं अ, परळीच्या अ, इलेक्शन लागायच्या आधीपासून अ, ज्या वेळेस महिला अ, सर्वसाधारण महिला प्रभाग निश्चित झाल्या तेव्हापासून आम्ही अ, नवरात्र उत्सव होता त्या दिवशी आम्ही अ, पौर्णिमा दिवशी अ, मताचा जोगवा मागून आम्ही म- मत जोगवारूपी मतदान मागून आम्ही प्रचाराला सुरुवात केली होती. ते आज दिवस आला आहे की आम्हाला पक्षाने सुद्धा अ, उमेदवारी जाहीर केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अ, आदरणीय प्रमुख नेते शरदचंद्रजी पवार साहेब, आमचे नेते अ, बजरंग बाप्पा सोनवणे, राजेसाहेब देशमुख, राजाभाऊ फड यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथून पुढचं काम परळीच्या विकासासाठी करणार आहोत. जे की आता अर्धवट राहिलेलं काम आता आम्ही पूर्णत्वाकडे नेणार आहोत. आम्हाला विश्वास आहे की परळीची जनता आम्हाला भरभरून मताने निवडून देईल आणि आम्ही परळीच्या कामासाठी, विकास कामासाठी सक्षम राहू, ही आम्हाला आमच्या आम्हाला स्वतःला खात्री आहे.
कोणते मुद्दे घेऊन तुम्ही जनतेकडे जाणार आहात?
साहेब, आता मुद्दे सांगायची जरूरत नाही. प्रत्येक वेळेस आपल्याला सगळ्या महाराष्ट्राला ज्ञात आहेत परळीचे मुद्दे. परळीचे मुद्दे हजारो कोटीचे काम जे आहेत अर्धवट अवस्थेत आहेत आणि पाणी, लाईट आणि अ, स्वच्छता यासाठी आम्ही अहोरात्र झटून अर्धवट राहिलेले काम आम्ही पूर्ण करू. आणि इथून पुढे ज्या नवीन नवीन योजना आहेत, ज्या की पहिल्या बंद पडलेल्या आहेत आणि अजून नवीन योजना आणण्याचं आम्ही काम करू.
किती जणांनी आज उमेदवारी दाखल केलाय?
काँग्रेसनं आरोप केला आहे काँग्रेसनं आरोप केला आहे की महाविकास आघाडीकडून या ठिकाणी महायुतीला उमेदवार महाविकास आम्ही युती तोडलेली आहे.
हपा महायुतीचा उमेदवार असं काही नाही, आम्ही त्यांच्याबरोबर बसलो आहोत, चर्चा केली आहे आणि आमचं अ, एकमत झालं नसल्यामुळं तेव्हा शेवटी कार्यकर्त्याची लढाई आहे. कार्यकर्त्या पक्षाला कार्यकर्त्याला न्याय द्यायचा आहे म्हणून प्रत्येकजण आपापल्या जागेसाठी रस्सीखेच करत आहे. पण तडजोड न झाल्यामुळं आम्ही आपल्या आपल्या पद्धतीनं लढायचं, मैत्रीपूर्वक लढायचं ठरविलेलं आहे आणि ज्या पद्धतीनं अ, लढणार आहोत ते सगळेजण आम्ही मिळून पुढचा विकास करण्यासाठीच लढत आहोत. जनता ज्याला बहुमत देईल, जनता ज्याला स्वीकारीन त्यांचं आम्ही स्वागतच करणार आहोत. त्याच्यासाठी आम्ही जनतेच्या दारोदार सुद्धा जाऊन एक फेरी पूर्ण झाली. माझ्या मिसेसची दुसरी सुद्धा स्वतः त्या ज्या दिवशीपासून तिकीट ज्या जाहीर झालं त्या दिवशीपासून दुसरी फेरीसुद्धा अर्धवट झालेली आहे. आता या दोन चार दिवसात परळीसाठी पूर्ण फेरी करू आणि आमच्या परळीतल्या सर्व नगरसेवकाला घेऊन आम्ही मोठ्या मोठ्या प्रमाणात रॅली काढून प्रत्येकाचे आशीर्वाद घेऊन आमची सत्ता येईल आणि निश्चित येईल. परळीसाठी खूप मोठा तीन तारखेला परळीनं स्वतःला जे बदनामी झाली ती स्वतः परळी आपल्या हातानं ज्या बोटाला त्यांना लोकसभे विधानसभेमध्ये मतदान करायला मिळालं नाही त्याच बोटाने आता परळी आपली स्वतःचं झालेली घाण स्वच्छ करून मोठ्या प्रमाणात आम्हाला विजय करून देईल.
एकूण किती नगरसेवक तुम्ही आता?
आम्ही पस्तीसला पस्तीस नगरसेवक आम्ही फॉर्म भरलेला आहे.